नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 18 ऑक्टोबर 2025 रोजी गुरु कर्क राशीत विराजमान झाले आहेत. कर्क राशीत गुरु 5 डिसेंबर 2025 पर्यंत असेल. 11 नोव्हेंबर 2025 पासून गुरुची चाल वक्री होईल. 5 डिसेंबर 2025 रोजी वक्री गतीने गुरु मिथुन राशीत प्रवेश करील. जून 2026 पर्यंत गुरु मिथुन राशीत राहील. गुरुची वक्री गती शुभ असेल, परंतु तीन राशींसाठी ही स्थिती काहीशी त्रासदायक होईल. 11 नोव्हेंबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 पर्यंत वक्री गुरु तीन राशींना विपरीत परिणाम देईल. मिथुन. मिथुन राशीसाठी वक्री गुरु काहीसा त्रासदायक असेल. अनावश्यक खर्च होईल. बजेट कोलमडेल. नोकरी व्यवसायात अनपेक्षित आव्हानाला सामना करावा लागेल. शांत चित्तेने निर्णय घ्या. बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. शांत राहण्यात शहाणपण असेल. लोकांच्या भानगडीत लक्ष देऊ नये. मध्यस्थी करू नयेत. जामीन राहणे टाळावे. तूळ. केलेल्या चुकांचा पश्चाताप होईल. कोणतेही काम घाई गडबडीत करणे टाळावे. संताप, हलगर्जीपणावर नियंत्रण ठेवावे. करिअरच्या बाबतीत काही वेळापुरते अडथळे येतील. चुकांची दुरुस्ती करा. स्पष्ट बोलण्यासाठी घाई करू नये. काही विषय आपोआप मार्गी लागतील. कुंभ. काही समस्यांचा सामना करावा लागेल. समस्या काही काळापुरत्या असतील. शांततेने निर्णय घ्या. समस्या कायमस्वरूपी नसतील. कोणताही मोठा खर्च टाळण्याचा प्रयत्न करावा. पैसे बुडण्याची शक्यता आहे. आपल्याकडून कोणती चूक होणार नाही याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे वक्री गुरुचा या तीन राशींना आव्हानात्मक सामना करावा लागेल. चित्त शांत ठेवा. स्मरण करा, मार्ग मोकळे होतील. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.